नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Life Of Utkrushti या चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी सकाळी 6 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंतचा ब्लॉग शेअर करणार आहे आणि आज मी जे काही एक्स्ट्रा काम केलेलं आहे तेही आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे मी सकाळी सृष्टीच्या टिफिनची तयारी करून घेत आहे. सृष्टीच्या टिफिनला मी आज टोमॅटोची चटणी आणि साईड बाय साईड पोळ्याही लाटून घेत आहे. इथे मी सृष्टीला दूध आणि बिस्किट दिलेला आहे. सृष्टी स्वतः आंघोळ करून घेते, त्यामुळे तेवढा वेळ माझा वाचतो. त्यानंतर मग मी तिला युनिफॉर्म घालून देण्यामध्ये थोडीशी मदत करते आणि तिचे केस वगैरे विंचरून देते. उत्कर्षचं मात्र ब्रश करून देण्यापासून तर आंघोळ घालण्यापासून सगळं करावं लागतं. पहिला टास्क तर माझा उत्कर्षला उठवण्यापासूनच सुरू होऊन जातो. ज्या वेळेस शाळा नसते त्यावेळेस मस्त आनंदाने लगेच उठून जातो, परंतु ज्यावेळेस शाळा असेल तेव्हा मात्र त्याची नाटकं सुरू असतात. प्रत्येकीच्या घरामध्ये असं एकतरी मूल असतं ना मैत्रिणींनो, की जे आपल्याला त्रास देतं. तेही काय करणार, त्यांचं खेळायच्या वयामध्ये आपण त्यांना शाळेत टाकून देतो आणि त्यांच्यावर बंधनं आणून देतो. त्यांचं बालपण आपण आत्तापासूनच हिरावून घेतलेलं आहे, नाही का मैत्रिणींनो? चला, तुमच्याशी गप्पा मारता मारता इथे माझा टिफिनही तयार झालेला आहे. तो टिफिन मी पॅक करून देते आणि मग सृष्टीच्या तयारीला लागते. इथे सृष्टी शाळेत चालली गेलेली आहे, तिथपर्यंत मी अंथरूण आवरून घेते आणि सृष्टी शाळेत जाते तेव्हापासून तर उत्कर्षला उठवण्यापर्यंत मला 1 तासमध्ये गॅप असतो, तर त्या वेळेमध्ये माझी बरेच कामं होऊन जातात. इथे मी माझ्यासाठी आणि सृष्टीच्या पप्पांसाठी चहा बनवून घेतला आणि लगेचच मी पोळ्याही लाटून घेतल्या. आज मला थोडं एक्स्ट्राचं काम करायचं आहे, त्यामुळे मग मी पटकन कामं आवरून घेत आहे. लगेचच मी मशीनलाही कपडे लावून घेतले आणि मग डस्टिंगच्या कामाला लागले. इथे मी उत्कर्षला शाळेत पाठवून दिलेला आहे, पण ते शूट काही घेतलं नाही, कारण मला आज एक्स्ट्राचं काम करायचं होतं आणि जर शूट करायला घेतलं तर मग अर्ध्या तासाचं काम 1 तासात होतं. त्यामुळे मी पटकन उत्कर्षला तयारी करून आता शाळेत पाठवून दिलेला आहे आणि त्यानंतर मग मी माझ्या कामाला लागलेली आहे. इथे मी डस्टिंग करून घेत आहे आणि त्यानंतर मग लगेच झाडू मारून घेते.
इथे मी हॉल छान स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर मग बेडरूमही स्वच्छ करायला घेतला आहे. इथे बेडरूमही छान स्वच्छ करून झालेला आहे. सगळे रूम छान आवरून घेतले. इतक्यात मुलंही शाळेतून आलेली आहेत. इथे मी उत्कर्षला जेवण वाढलेलं आहे आणि त्यानंतर मग त्याला फ्रूटही खायचं होतं, त्यामुळे मग तो फ्रूट घेऊन जात आहे. मुलांची जेवणं झाल्यानंतर मग मी लगेच गॅस ओटा वगैरे छान आवरून घेतला आणि भांडेही घासून घेतले. आणि त्यानंतर मग माझं जे आज एक्स्ट्राचं काम होतं त्या कामाला मी लागले. आज मला कपडे छान ऑर्गनाईज करून घ्यायचे होते. वापरण्याच्या कपड्यांसाठी मी आमच्या चौघांसाठी 4 बास्केट केलेले आहेत, पण सृष्टीच्या बड्डेपासून म्हणजे 14 जानेवारीपासून तर आत्तापर्यंत त्या बास्केटमध्ये मी जे नवीन कपडे काढलेले आहेत कपाटातले, ते काही माझं कपाटात ठेवणं झालंच नाही. त्यामुळे मग वापरायच्या बास्केटमध्ये कपड्यांची जास्तच गर्दी झालेली आहे. त्यासाठी मी छान कपड्यांचं वर्गीकरण करून घेतलं. उत्कर्षचे कपडे, सृष्टीचे कपडे वेगळे काढले, जे कपाटात ठेवायचे होते ते कपडे मी वेगळे काढले. त्यानंतर उशी कवर वगैरे धुतलेले होते ते कवरही छान लावून घेतले. कपडे ऑर्गनाईज करत असताना आपण जे कपडे वापरत नाही, पूर्वी 6 महिन्यापासून आपण त्या कपड्यांना हातच लावलेला नाही किंवा यापुढेही आपण वापरणार नाही, ते कपडे आपण कोणाला तरी देऊन टाकावे किंवा काढून टाकावे, कारण त्यामुळे मग कपड्यांची जास्त गर्दी होऊन जाते. इथे मी छान कपडे ऑर्गनाईज करून घेतलेले आहे. सृष्टीच्या बास्केटमध्ये एका साईडला वापरायचे कपडे आणि एका साईडला तिचे स्कूलचा युनिफॉर्म असं ठेवलेलं आहे. उत्कर्षचे कपडेही तसेच ठेवलेले आहे. वापरण्याचे कपडे आणि साईडला शाळेचे कपडे असं ठेवलेलं आहे.